विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण समाज कल्याण विभागाची जी भरती प्रक्रिया आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कागदपत्र पडताळणीबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. समाज कल्याण विभाग महाराष्ट्र राज्यातली जी भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं हे वेळापत्रक आलेलं आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे पात्र उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी ही यासोबत जोडण्यात आलेली आहे. त्या संदर्भातली पण डिटेल आपण बघणार आहोत. पण निवड झालेल्या उमेदवारांना समाज कल्याण आयुक्तालय तीन चर्च रोड येथे कागदपत्र पडताळणीसाठी जे आहे तर ते हजर राहायचं आहे. सोबत जाताना तुम्हाला मूळ डॉक्युमेंट जे आहेत त्याच्या प्रतीसह तुम्हाला तिथं तीन छायांकित प्रतीच्या सोबत घेऊन जाय जायचं आहे. त्यानंतर पात्र उमेदवाराचं वेळापत्रक जे आहे तर ते अशा प्रकारे आहे. तर इथं बघू शकता, रोल नंबर आहे, कॅन्डिडेटचं नाव आहे, जेंडर आहे, एज आहे, रिझर्वेशन कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत, सिलेक्शन कॅटेगरी आहे, रिमार्क आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याण विभागाच्या भरतीसाठी अर्ज केले होते तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते आणि जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेले आहेत त्यांचं वेळापत्रक देण्यात आलेलं आहे, त्यांना किती मार्क्स होते, त्यानंतर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, हे संपूर्ण माहिती जी आहे तर त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. समाज कल्याण विभाग महाराष्ट्र राज्याची भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्यामध्ये पात्र उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं वेळापत्रक आहे. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे, मी सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. कुठल्या पदासाठीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर त्याचं वेळापत्रक जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज केला होता त्यानुसार तुम्हाला जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल थोडं लाईक करावं. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.